नमस्कार मित्रांनो, मी अंकुश कोंडेकर आणि स्वागत आहे तुमचे Zatpat Info या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजकाल आपण सर्वजण flipkart, Amazon यासारख्या ई-कॉमर्स वेबसाईटवरून काही ना काही शॉपिंग करतच असतो, परंतु यावर बऱ्याचशा ऑफर्स आणि डिस्काउंट याच्यामुळे आपण ही जे शॉपिंग आहे ते ऑनलाईन पद्धतीने करण्यास प्राधान्य देतो. परंतु मित्रांनो, आता flipkart आणि Amazon या वेबसाईटने त्यांच्या नियमामध्ये काही बदल केलेले आहे आणि त्यामुळे तुम्ही आता जर शॉपिंग करत असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा, जेणेकरून तुम्ही शॉपिंग करताना त्याचे काय रूल्स आहे किंवा काय नियममध्ये चेंज झालेले आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती पडेल. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. तर मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर खाली सबस्क्राईब बटन दिलेली आहे, त्यावर प्रेस करा, सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तर मित्रांनो, flipkart आणि Amazonने आपल्या रिटर्न आणि रिप्लेसमेंट पॉलिसीमध्ये काही चेंजेस केलेले आहे, तर ते कशा प्रकारे आहे तर ते आता आपण पाहून घेऊया. सर्वात पहिले आपण पाहूया रिटर्न अँड रिप्लेसमेंट पॉलिसी म्हणजे नक्की काय. तर जर तुम्ही एखादी वस्तू Amazon, flipkart अशा ई-कॉमर्स वेबसाईटवरून मागवत असाल तर ती वस्तू जर खराब आढळली किंवा काही त्या वस्तूमध्ये जर डिफॉल्ट प्रॉब्लेम असला किंवा ती वस्तू जर डिफेक्टिव्ह असली तर ते आपण अगोदर रिटर्न करायचो किंवा ती वस्तू आपल्याला रिप्लेस करता येत होती. 7 किंवा 10 दिवसांच्या कालावधीमध्ये ती वस्तू आपण परत पाठवू शकत होतो आणि त्या बदल्यात आपल्याला आता दुसरी वस्तू आपल्याला मिळत होती. तर मित्रांनो, आतापर्यंत ही पॉलिसी कशी होती, तर कंपनीचा डिलिव्हरी पार्टनर तुमच्या घरी येऊन तुमची जी वस्तू आहे ते घेऊन जायचा आणि त्यानंतर त्या वस्तूच्या बदलीत तुम्हाला एकतर रिटर्न पेमेंट किंवा रिप्लेसमेंट जी वस्तू आहे ते तुम्हाला त्या बदल्यात देऊन जात होता. परंतु आता या पॉलिसीमध्ये काय चेंजेस करण्यात आले, सर्वात पहिला नंबरचा चेंजेस आहे, नव्या रिप्लेसमेंट पॉलिसीनुसार खराब प्रोडक्ट रिप्लेस करण्यासाठी आता कंपनीच्या सर्व्हिस सेंटरवर तुम्हाला जावे लागणार आहेत. मीन्स मित्रांनो, जर तुम्हाला तुमचं एखादं प्रोडक्ट जर डिफेक्टिव्ह निघालं किंवा ते त्यामध्ये काही तुम्हाला प्रॉब्लेम आढळला असेल तर तुम्हाला ते काय करायचं आहे, ते तुमच्या जवळच्या सर्व्हिस सेंटरवर जाऊन तिथे तुम्हाला रिप्लेस करायचं आहे. या दोन्ही ठराविक कंपन्यांनी डिजिटल प्रोडक्टसाठी ही पॉलिसी लागू केली आहे. तर मित्रांनो, flipkart आणि Amazon ह्या दोन्ही कंपन्यांनी ही जी नवीन पॉलिसी आलेली आहे ते दोन्ही कंपन्यांनी आपल्या डिजिटल प्रोडक्टसाठी लागू केलेली आहे. या प्रोडक्टच्या खाली 7 डेज रिप्लेसमेंटऐवजी आता 7 डेज सर्व्हिस सेंटर रिप्लेसमेंट असे लिहिलेले तुम्हाला पाहायला मिळेल. हा जो बदल आहे, हा जो रूल्स आहे मित्रांनो, हा प्रामुख्याने इलेक्ट्रॉनिक वस्तूंकरिता लागू केला गेला आहे. त्यानंतर मित्रांनो, यामध्ये कुठल्या कुठल्या वस्तूंचा जो आहे समावेश आहे त्यामध्ये बघा, स्मार्टफोन, स्मार्टवॉच, इयरबड्स, हेडफोन अशा प्रकारचे जे इलेक्ट्रॉनिक्स प्रोडक्ट आहे त्यावर हे जे नियम आहे ते लागू होणार आहे. मीन्स मित्रांनो, जे कुठलेही तुम्ही electronics product means digital product जर तुम्ही परचेस करत असाल Amazon किंवा Flipkartच्या वेबसाईटवरून तर तुम्हाला ते सर्व्हिस सेंटरवर जाऊनच ते चेंज करावे लागणार आहे. आता तुम्हाला घरी तुमचा डिलिव्हरी पार्टनर एखादा येऊन ती वस्तू घेऊन जाणार नाही किंवा त्याबदले तुम्हाला ती वस्तू देणार नाही. सर्वात अगोदर तुम्हाला जायचे आहे तर जवळच्या सर्व्हिस सेंटरवर आणि तिथे जाऊन ते वस्तू ते दाखवायची आहे. त्यानंतर तुमच्या जर प्रोडक्टमध्ये काही डिफेक्ट असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर तिथं अगोदर ते चेक होईल आणि त्यानंतर तुम्हाला ते रिप्लेसमेंट करण्यात येईल. तर मित्रांनो, आता आपण बऱ्याच वेळा Amazon आणि flipkart या वेबसाईटवरून जे शॉपिंग आहे ते करत असतो, परंतु आता आपण काय काळजी घ्यायची आहे ते आता आपण पाहूया. तर कुठलंही प्रोडक्ट तुम्ही ऑर्डर करण्यापूर्वी तुमची त्याची रिटर्न पॉलिसी त्याच्या खाली लिहिलेले असते. त्या अगोदर ते तुम्ही प्रोडक्ट परचेस करायच्या अगोदर ते रिटर्न पॉलिसी चांगल्या प्रकारे तुम्ही नक्की तपासा. त्यानंतर ते जे प्रोडक्ट तुम्हाला परचेस करायचं आहे ते तुम्ही परचेस करा. त्यानंतर मित्रांनो, सेकंड ऑप्शन असा आहे की तुम्हाला तुमच्या शहरात त्या कंपनीचे जे प्रोडक्ट तुम्ही विकत घेत आहात, जे प्रोडक्ट तुम्ही बाय करत आहात डिजिटल प्रोडक्ट, त्या कंपनीचं सर्व्हिस सेंटर आहे का याची खात्री तुम्ही त्या अगोदर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा जो त्रास आहे तो होणार नाही. जर सर्व्हिस सेंटर खूप लांब असेल आणि एखाद्या प्रोडक्टमध्ये तुमचं जर डिफेक्ट आला असेल आणि ते प्रोडक्ट तुम्हाला रिप्लेस करायचं असेल तर तुम्हाला अगोदर त्या सर्व्हिस सेंटरवर जावे लागणार आहे आणि त्याचनंतर तुम्ही ते प्रोडक्ट तिथे रिप्लेस करू शकणार आहात. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही return and replacement policy Amazon आणि flipkart या ई-कॉमर्स कंपनीने आणलेली आहे. हे पॉलिसी तुम्हाला कशा प्रकारे वाटली कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आणि टेक्निकल माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवत राहील. तर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. Thank you मित्रांनो.